महापालिका निवडणुकांसाठी 15 जानेवारीला मतदान आणि 16 तारखेला मतमोजणी आहे. पण त्याआधी सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक पक्ष कधी जाहीरनामा, आश्वासनं आणि कधी भावनिक साद घालून मतदारांना आकर्षित करतोय. मुंबईतलं चित्रही काही वेगळं नाही. एकीकडे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेसाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई मानली जाते, तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने मात्र मुंबई महापालिकेत आपलाच महापौर कसा बसेल यासाठी ताकद लावली आहे. पण त्याआधीच मुंबईच्या राजकीय वातावरणात खळबळ सुरू झाली आहे ती एका सर्व्हेनं. Ascendia कंपनीने केलेल्या सर्व्हेमध्ये कोणत्या पक्षाला कोणत्या समाज घटकाची किती टक्के मतं मिळू शकतात याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या सर्व्हेनुसार मराठी मतदारांचा शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला 44%, भाजप शिवसेना शिंदे गटाला 42%, काँग्रेसला 4% तर इतर पक्षांना 11% इतका पाठिंबा मिळेल असा अंदाज आहे. तर अमराठी मतदार भाजप शिवसेना शिंदे गटाला 53%, शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला 15%, काँग्रेसला 10% तर उरलेली 13% मतं इतर पक्षांकडे असा विभागला जाऊ शकतो. मुस्लिम मतदार हा काँग्रेसचा कोअर वोटर मानला जात असला तरी मागच्या काही निवडणुकांमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मुंबईच्या मुस्लिम मतांचा पाठिंबा वाढल्याचं बोललं जातं. असेंडियाच्या सर्व्हेनुसार मुस्लिम मतदारांचा काँग्रेसला 41%, शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला 28%, भाजप शिवसेना शिंदे गटाला 11% तर इतर पक्षांना 20% इतका पाठिंबा राहील असा अंदाज आहे. मात्र आता अमराठी मतांचा कौल महायुतीच्या फायद्याचा ठरेल की ठाकरे बंधूंना मराठीच्या मुद्द्यावर जिंकता येईल हे निकालानंतर स्पष्ट होईल.